डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात 10,000 बांबूच्या झाडांची लागवड करण्यात आली असून मोहिमेचे उद्घाटन माननीय कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या हस्ते शुक्रवारी दिनांक 3 रोजी करण्यात आला.
माननीय कुलपती तथा राज्यपाल CP Radhakrishna यांनी राज्यात बांबू लागवड मोहीम राबवण्याचे आवाहन केले आहे. या अंतर्गत विद्यापीठ कार्यक्षेत्रात टप्प्याटप्प्याने एकूण 10,000 बांबूंची रोपे लावण्यात येणार आहेत. पहिल्या टप्प्यात देवगिरी नागरी सहकारी बँकेने उभारलेल्या स्वराज्य बंधाऱ्याच्या आजूबाजूस 200 रोपे लावण्यात आली आहेत. विद्यार्थी कल्याण विभागासमोरील आयोजित या मोहिमेचे उद्घाटन माननीय कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर, कार्यकारी अभियंता रवींद्र काळे, प्रभारी उद्यान अधीक्षक किशोर निर्मळ, डॉक्टर SC Shinde आदींनी रोपे लावली. या सर्व रोपासाठी विविध बँका कंपन्यांकडून CSR फंडातून निधी मिळवण्याचे आवाहन माननीय कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी केले. तर सर्व झाडे जगली पाहिजेत, पाण्याचेही योग्य नियोजन करावे अशा सूचना कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर यांनी केल्या.